काय होतंय नवीन पिढी पुढे किंवा प्रचारकांचा खरं तर हा दोष आहे. चमत्कारवादाच्या नावावर आम्ही त्याच्यातली तपश्चर्या विसरून गेलो की त्यांनी किती सायास केले संतांनी. असं वाटतं चमत्कार म्हणजे हातातून प्रकाश पडला का लगेच तयार झाला, असं नाहीये नाही का. हे असाध्य ते साध्य करीती सायास कारण अभ्यास तुका म्हणे, तुकाराम महाराजांचं मत आहे. ओले मूळ भेदी खडकाचे अंग अभ्यासासे सांग कार्यसिद्धी. मग गीतेमध्ये भगवान म्हणतात उद्धरेद आत्मनात्मानम न आत्मानम अवसादे. जर चमत्कार असा जर असता तरी भगवंताने अर्जुनाला एका क्षणात वाचवलं असतं की युद्धच करून नसतं दिलं, पण त्याला सांगितलं नाही हे तुझं तुला करायला लागेल. त्यामुळे चमत्कारवादाच्या नावाखाली इतकं सांगितलं गेलं की संतांनी घेतलेले कष्ट आपल्या समोर येत नाहीत. लक्ष देतो तुमच्या, समजतंय? ज्ञानेश्वरी काही चमत्कारातून प्रकट नाही झाली, ज्ञानेश्वरी सायासातून कष्टातून प्रकट झालेली आहे. एकनाथ महाराजांनी इतका त्याच्यावर चिंतन केलं, इतका अभ्यास केला आणि त्या गोदावरीच्या तटी प्रतिष्ठानी म्हणजे पैठण या गावी भाद्रपद मासामध्ये कपिला षष्टीच्या वेळेस शके पंधराशे शहात्तरला ती लेखन कामासाठी पूर्ण झाली.